नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
धनेगावचे मांजरा धरण 80.26 टक्के भरले. लातूरसह कळंब, केज, आंबाजोगाई, धारूर व 5 शहरांसह अनेक गावांची जीवनवाहिनी म्हणून ओळखले जाणारे केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरण आज 15 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान 80.26 टक्के इतके भरले आहे. ही बाब लातूर, धाराशिव व बीड जिल्ह्यासाठी अत्यंत दिलासादायक अशी आहे. आज पहाटे 6 वाजण्याच्या दरम्यान मांजरा धरणामध्ये 80.26 टक्के इतका पाणीसाठा झाला आहे. म्हणजेच धरणामध्ये 189.160 दलघमी इतका पाणीसाठा झाला आहे. मांजरा पट्टा व धरण क्षेत्रामध्ये एकूण 874 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. त्यामुळं मांजरा धरणातील पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. हे धरण लवकरच ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. आज सकाळी 6 वाजता धरणाची पाणी पातळी 642.37 मीटर इतकी असून एकूण पाणीसाठा 189.160 दलघमी आहे. मांजरा नदीपात्रातून धरणामध्ये येणारी पाण्याची आवक 148.520 दलघमी इतकी असून 607 क्युसेस पाण्याची आवक धरणामध्ये होत आहे.